आता मी तुमचे दोन गट पाडले. हा, तुमच्या दोन गटांना नाव ठेवली. तुमच्या गटाचं नाव काय?
पीपल. पीपल.
तुमच्या गटाचं नाव काय?
नीम.
निम. सांगा,
नीम म्हणजे कडलिंबाचे झाड. कडलिंबाचे झाड औषधी असते.
तुमच्या गटाचं नाव काय? गटाचं नाव काय? पीपल.
पीपल म्हणजे पीपल म्हणजे वड वडाचे झाड.
पीपल म्हणजे काय? वडाचे झाड. ते खूप मोठे असते, असते ना?
ते खूप मोठे असते.
आता मी तुम्हाला सांगणार आहे, काही अक्षर सांगणार आहे. तुम्ही ही अक्षर लिहून घेतली आहेत ना, मग तुम्हाला अक्षर, मी जे अक्षर सांगणार त्या अक्षरावर काट मारायची. हा, ल.
ल ल लसणी.
ल मारली तू बघू. हा, दुसरं च.
स
च.
स आमच्याकडे नाही आहे.
तू मारलं का च? च वर काट मारली? तू मारली का च वर काट? हा. दुसरं, तिसरं म. म या अक्षराला काट मारायची. म.
आमच्याकडे म आहे.
तू कसं म मारली? म. The.
The
the तू मारली का द? तू त.
त
त आहे का तुझ्याकडे? तुमच्याकडे आहे का त?
हो.
ग.
ग ग ग.
हम्म? झालं?